पाय चार चार वाजेपर्यंत आता आले तरी चालेल.
उन्हाळ्यामध्ये अशा बऱ्याचशा घटना घडतात की आग लागलेली घराला लागते, शेतीतल्या पिकांना आग लागते.
ये ये ये. हां, चल रे, परवा नाही, उद्या.
तर आग लागण्यासाठी प्रामुख्याने तीन गोष्टी कारणीभूत असतात. पहिली गोष्ट ज्वलनशील वस्तू, ज्याला आपण फ्युएल म्हणतो, वस्तू ज्याच्यामध्ये कार्बन कंपाऊंड्स वगैरे जे असतात, कार्बन असतं ते जळतं. मग त्याच्यामध्ये लिक्विड असेल, सॉलिड असेल किंवा गॅस असेल, तिन्ही अवस्थामध्ये असते, स्थायुरूप, द्रवरूप, वायुरूप, तिन्ही अवस्था. पहिलं झालं आग लागण्यासाठी काय पाहिजे? मटेरियल पाहिजे. दुसरी गोष्ट काय लागतं त्याच्यासाठी? हीट पाहिजे, म्हणजे त्या वस्तूमध्ये उष्णता ग्रहण करण्याची ताकद पाहिजे. आता आपण लाकूड घेतलं, उन्हात ठेवलं, काय होतं? ते गरम होतं, बरोबर? म्हणजे ते काय करतं? हीट ॲब्सॉर्ब करतं करतं ना. आणि तिसरी गोष्ट आग लागण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तिसरी जी आहे ती ऑक्सिजन पाहिजे. तुम्ही जर ऑक्सिजन नसेल तर अशा ठिकाणी तुमची आग लागू शकत नाही. आपल्या ॲटमॉस्फिअरमध्ये ऑक्सिजन आहे ट्वेंटी पर्सेंट, त्याच्यामुळे तिथं आग लागते. त्याचा जो मोमेंट असतो तो कधी आग लागते त्याच्यासाठी लाग
डस्टबिन आण रे.
त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते लागण्यासाठी आग लागण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची आणि शेवटची गोष्ट असते स्पार्क, ठिणगी. ठिणगी ज्यावेळेस पडते त्यावेळेसच आग लागते, तशी आग लागत नाही. कोणी किती जरी प्रयत्न केला आणि ठिणगी नसेल तर आग लागणार नाही. आता तुम्हाला काय काय गोष्टी कळाल्या? आग कधी लागते? हा, आणखी आणि तिसरी गोष्ट म्हणजे मटेरियल पाहिजे, वस्तू पाहिजे. या तीन गोष्टी कळाल्या. आता आग लागल्यानंतर सगळ्यात पहिलं काम काय केलं पाहिजे आपण? विझवली पाहिजे. हम्म? आग विझवण्यामागे सगळ्यात पहिलं जे आहे टार्गेट जे असतं जीवितहानी, म्हणजे जे लिव्हिंग असतील सजीव त्यांना वाचवायचं, मग ते तुमचे प्राणी असतील किंवा मनुष्य असतील. त्यानंतर सेकंड प्रायोरिटी येते ती वित्तहानी, म्हणजे फायनान्शियल जे आहे त्या वस्तू वगैरे त्यानंतर काढायचं. पहिलं कोण काढायचं? जे जिवंत आहे ते बाहेर काढायचं.
आग विझवण्यासाठी तुम्ही जे जिथं ज्या ठिकाणी आग लागलेली आहे त्याच्या बेसला मारायचं आहे. FIRE EXTINGUISHER जे हे आहे याच्यामध्ये काय असतो, एक पावडर असते आणि ती पावडर काय करते, त्याच्यावरून अशी थांबते. म्हणजे थोडक्यात काय की तुमचं जे ऑब्जेक्ट ज्याला आग लागलेली आहे आणि ऑक्सिजन या दोघांच्या मधला कॉन्टॅक्ट बंद करण्यासाठी पावडर त्याच्यावर असते. आता मटेरियलनुसार याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे FIRE EXTINGUISHER वापरले जातात. तुमचं वूड, पेपर, फॅब्रिक म्हणजे कापड आहे तुमचं, कापडाला आग लागली किंवा लाकडाला आग लागली किंवा धागे म्हणजे सिंथेटिक आले ते, हं?
फायबर्स
या तिन्हींना जर आग लागली तर असे पिवळा ए टाईपचा असा फायर इथं दाखवलेले तर ते वापरतात. आता तुमचा फायरचा टाईप कोणता आहे आपला, ए बी सी, म्हणजे हा जो आहे तो ऑलराऊंडर फायर. कोणतीही आग असली त्याच्यावर तुम्हाला A B C type fire extinguisher वापरला जातो. आता बी टाईपचा कुठं वापरला जातो, ज्यावेळेस तुमचं तेल असतं किंवा रॉकेल असतं, पेट्रोल, याचे ज्या आग लागलेल्या असतात तिथं बी टाईपचं FIRE EXTINGUISHER वापरलं जातं.
फ्लेमेबल
आणि राहिलं तिसरं सी, सी टाईपचं जे FIRE EXTINGUISHER आहे, सी टाईपच्या फायर एक्सटिंग्विशरसाठी एल पी जी गॅस किंवा हे जे ज्वलनशील पदार्थ आहेत, केमिकल्स, त्याची आग विझवण्यासाठी सी टाईप असतो.
थोडं थोडं टाके.
आणि शेवटचा एक असतो जो इलेक्ट्रिकल फायरसाठी असतो. इलेक्ट्रिकल फायर असेल तर तिथं आपण पाणी मारू शकत नाही. लाकूड असलं, कापड असलं आपण त्याच्यावर पाणी मारू शकतो, पण बाकीच्या गोष्टीला आपण पाणी मारू शकत नाही. मग अशा ठिकाणी इलेक्ट्रिकचं जिथं असेल तिथं तुम्हाला पावडर टाईपचे जेवढे FIRE EXTINGUISHER आहे तेवढे तुम्ही वापरू शकता. आता याचा फक्त टार्गेट काय असतं की ऑक्सिजन आणि तुमची वस्तू याच्यामधला आपल्याला कॉन्टॅक्ट मिटवायचा. आता हे जे आहे याच्यामध्ये सुरुवातीला काय केलं जातं, इथं पिन लावलेली, हं? तुम्हाला आग लागलेली ही पिन तुम्ही ओढली इथनं याच्यामधनं अशी की हे तुटून जातं, सील तुटून जातं. हे तुटल्यानंतर पिन काढायची, अशी अशी पिन दिली तुम्ही जोरात खेचून काढायची.
काढली, पिन हातात ठेवा. आता इथं आग लागलेली आहे समोर, हे खाली ढकललं की नोझल बाहेर येतं. आणि तुम्ही ज्यावेळेस जसं आपण एखाद्याला प्रेस करतो अशा पद्धतीने प्रेस केलं, तिकडं अंगावर उडेल बरं का तुमच्याकडे. आता ते हे खालचं हे बटन जे आहे ना, हे खाली प्रेस करायचं.
ते हातात जे बटन ते प्रेस करायचं का? हं.
आता इथं तुमचा प्रेशर दाखवलेला असतो, हिरव्यामध्ये असेल तर ते सिलेंडर पूर्ण भरलेलं समजायचं, आणि लालमध्ये ज्यावेळेस झिरोकडे जाईल त्यावेळेस ते सिलेंडर मोकळं असतं.
हं.
हे बघा आता आग लागलेली ना, ओके.
पडल्यानंतर पूर्णच वापरावं लागतं का?
फोडल्यानंतर पूर्ण वापरलंच जाईल असं नाही. हे बघा आता इथं अजून आहे, तर उरलेलं आपण ते आग विझवल्यानंतर आपण हे करू शकतो, त्याला रियूज करू.
त्याला सील करता येतं पुन्हा मग आपल्याला?
त्याला काय इथं तुम्ही फक्त हे टाकून दिलं, संपला विषय. फक्त कुणी हँडल नाही करायचं पुन्हा ते. तुम्ही जेवढा प्रेस कराल.
आता ही जी पावडर आहे ती कसली पावडर ती आहे,
हं? हां,
ती कसली पावडर आहे ती?
ही पा पावडर कार्बोनेट टाईपचे जे हे असतं ना,
हं.
कार्बोनेट टाईपचे आणि हो याच्यात नाही कंटेनर चालते का? आता इथं एका आपण उन्हाळ्यामध्ये बघतो की एल पी जीवरच्या गाड्या आहे, फोर व्हीलर गाड्या, त्या गाड्या उन्हामध्ये पेटता. का बरं पेटता त्या? हा, गॅसमुळं.
स्पार्किंग.
पण उन्हामध्ये त्या गाड्या चालू असतात, रस्त्याने चालत असतात, चालत्या गाड्या पेटतात. का पेटतात? तयार होते आणि त्या हीटमुळे तुमच्या गाड्या पेटू शकतात. म्हणून सलग जास्त अंतर चालल्यानंतर गाड्या थांबवून घ्यायच्या. एकाच वेळेस तुम्ही हजारो किलोमीटर गाडी चालवायची नाही, हे कळालं तुम्हाला? दुसरी गोष्ट, ठराविक अंतरानंतर तुम्हाला गाड्यांचे मेंटेनन्स करावं लागतं. आता एकदा गाडी घेतली ती शेवटपर्यंत कधी मेंटेनन्स तिथं होत नाही. मेंटेनन्स असेल तुमच्या गाडीचं तुम्हाला अडचण येत नाही. फायरमध्ये आता तिसरी शेवटची गोष्ट जी आहे, तुमचा एकदा यूज झाला की तिथं काय करायचं, त्याला पुन्हा जसं होतं तसं व्यवस्थित पिन लावून ठेवून द्यायचं. आता हे तुम्ही रियूज करू शकता. अजून याच्यामध्ये बघा इथं प्रेशर दाखवलेलं आहे, थोडंसं वापरलं गेलं म्हणजे तुम्ही हे अजून रियूज करू शकता.
हम्म.
आणि शेवटचं लास्ट जी स्पार्क आहे ती विजेपर्यंत तुम्हाला काय करावं लागतं, त्याच्या बेसला मारावं लागतं. तुम्ही वरून आपण काय करतो, लाकूड पेटलं वरून आपण पाणी मारतो ते विझून जातं, पण इथं तसं होत नाही. याचा जो बेस आहे जिथून आग येते तिथं आपल्याला पाणी मारायचं, आपलं सॉरी हां FIRE EXTINGUISHER तिथं टार्गेट करायचं आहे तुम्हाला. Is it clear?
समजा आता हा धूर निघतोय, हे नंतर पेटू शकतं का?
हां हां हे परत पुन्हा पेटू शकतं ना, कारण हे पूर्ण विजलेलं नाही,
हम्म.
त्याला फक्त ऑब्जेक्ट मिळालं, त्याच्याजवळ एखादं आलं. आता समजा मी तर तुम्हाला पेपर टाकून दाखवतो. अरे आमच्या भगतसिंगची कहाणी. वाळू जवळपास वाळू असेल तर वाळू टाकायची, वाळू नसेल माती टाका. माती नसेल तुमच्याकडे घरी ब्लँकेट असेल जाड, गोधडी असेल गोधडी टाका. फक्त काय करायचं की लपेटून ठेवायचं त्यावेळेस, जिथं आग लागलेली ती पूर्ण काय करायचं कॉन्टॅक्ट त्याचा ऑक्सिजन बरोबर.
म्हणजे कशाशी कॉन्टॅक्ट तोडतोय आपण त्याचा? हा, ऑक्सिजनशी काय करायचा, कॉन्टॅक्ट तोडायचा. मग माझ्या मते ही बकेट जरी त्याच्यावर पालती टाकली तरी पेटणार नाही. लक्षात आलं ना मग?
चला.